आज होता मार्गशीर्ष गुरुवार, पण थोडा लेट व्हिडिओ येते, त्याचं कारण की आम्ही गावी आलेलो आहे. गावी येण्याचं कारण हेच की आमच्या छोट्या दिराचं आणि सह्याद्री रायश यांच्या छोट्या काकाचं लग्न आहे आणि ते पूजा मांडून घेतली होती वहिनीनं, त्यामुळे मी इथं मग पोथी वाचायला घेतली आणि पोथी मीच वाचली, कारण वहिनी साईडला बसली होती तिचं काम करत, तिला खूप काम होतं. आणि ह्यावर्षी माझी पूजा वहिनीच्याच घरात होत आहे. आणि बघू आता दोन तरी गुरुवार, हा गुरुवार तर माझा दुसरा गुरुवार तर गावाकडंच होणार आहे आणि तिसरा गुरुवार जर माझ्या घरात झाला तर खूपच छान, कारण घराचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. तुम्ही ह्याच्या आधीचे शॉर्ट व्हिडिओ बघितले असेल तर त्यात तुम्हाला दिसेल. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. त्यानंतर आरती करून घेतली आणि आरती करते वेळेस सह्याद्री बघा कशी येते, तिला खूप आवडतं आरती वगैरे करायला. मी केल्यानंतर मग छोट्या वहिनीने आरती केली आणि छोट्या वहिनीसोबतही सह्याद्रीने आरती केली, कारण ती खूप अशी गणपतीपासून तिला समजायला लागलं आरती वगैरे करणं. ह्यावेळेस तर झाली पूजा माझी, कारण आता गावाकडं होती का नाही काय माहिती, तरी पण साधी सिंपल तरी का असेना गावाकडं पूजा करेल, नाही तर लवकर आलो तर पुण्याला पूजा करेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.